जय महाराष्ट्र. परवा तिथे इथे एक्सीडेंट झाला. आता दुपारची वेळ आहे. हे व्हिडिओ काढणं कारण कारण काय माहीत आहे? हे बघा, त्या दिवशी त्यांना सांगितलं, एवढे पोलिसही सांगितले खड्डे भरा. हां, खड्डे भरलेत नाही. हे बघा, हां, आणि त्यांचं काम काय चालू आहे बघा. हा अपघात झालेला आहे इथे पुढे, मला दाखवतो ते पहा. आणि एक कुठल्या हिशोबाने हा काम करतो आणि कुठल्या हिशोबाने हा असा याचा काम चालू आहे, मला हे समजत नाही आहे. हे एवढे टाईम, हा बघा, हा इथे ॲक्सिडेंट झालेला आहे. हा बघा, परवा दिवशी. हा, आणि इथून त्यांनी खड्डे तिथे त्या जाग्यावर, ज्या गा जाग्यावरनं गाडी उडाली त्या जाग्यावरनं अजून काही काम केलेलं नाही. ये कब भरेगा साहब? हॅलो साहब, ये कब भरेगे? कधी भरणार हे उधर? अ, हे प दगड कधी टाकणार? म्हणजे ब खड्डे आहेत ना, त्याला माती कधी टाकणार?
वो बारिश का गाड़ी का लोड नहीं आना है ना.
अरे, दगड आणणार. हे बघा, इथे दगड दिसतो ना दगड?
साइड वाला करके ये हमारा नहीं है ना.
नहीं, ये साइड का उठा के उसमें डालो ना. मेरा क्या कहना है, ये देखो, ये पावड़े से नहीं, बात सुनो, ये पावड़े से उठाओ, जितना पत्थर पत्थर जितने खड़े हैं उधर डाल दो ना तुम.
ये साइड
क्या गलत बात बोल रहा हूँ क्या मैं? नहीं, गलत बात बोल रहा हूँ? तुमको टाइम मिलता वैसा डालते जाओ. आप लोग ने उस दिन भी मीटिंग में बताया क्या बा हम लोग ये खड्डे बुझाएंगे. क्या कर रहे बोलो? खाली आन- घर पे बैठे हो, लेकिन चार वर्कर को लेके, पावड़ा पिकाऊ लेके डाल सकते हो तुम लोग. कुछ उन लोग को मजूरी ज़्यादा दो, सौ रुपये ज़्यादा दो तो काम करेंगे बेचारे वो लोग भी आए तो. ये मेरा बोलने का कहना यह है, क्या आज उधर से वापस गाड़ी इधर आई, वापस नुकसान हो गया, तुम्हारा नुकसान हो गया, हमारा नहीं कुछ होता है. आणि आमचं बोलणं एकच आहे, कोणचा परत नुकसान झाला तर ह्याचा जबाबदार तुम्हीच आहात. उद्या तुम्हाला सर्व कळेल. जय महाराष्ट्र, जय शेतकरी. बघा, परत त्यांनी तसंच ठेवलेलं आहे का मी बोलतो ते म्हणून काय लोकांना वाटते का विषय हा हे करतोय, पण आज मीच जातोय या तुम्ही जाता, तुम्ही विचारा ना का बाबा असं का आहे, हा करतो का? मला जिथे अन्याय दिसते मी तिथं बोलते, पण तुम्ही पण बोला त्या अन्यायाविरुद्ध. आणि उद्या तुमच्या गावासमोरचे जे प्रश्न आहेत ते उद्या मांडूया आणि दुपारी आपण भेटूया. उद्या अठरा ऑगस्ट आहे, उद्या येऊन आपले प्रश्न मांडा तिथे. माझा कहण्याचं कारण काय आहे, जो हे खड्डे आहेत हे बुजले पाहिजे आणि ह्याच्यातनं अपघात कोणता नाही झाला पाहिजे. प्रशासनाला काय पडले नाही, सरकारला नाही पडले, या कॉन्ट्रॅक्टरला नाही पडले, तो बिंदास आपला काम करतो.
दादा, तुम्ही कुठून आहात?
खोपोली.
खोपोलीला. हे रस्त्याची जरा परिस्थिती तुम्हाला चांगली वाटते काय?
माझा गाडी एकदम ओके होती, जशी अरुणला गाडी टाकली माझ्या एक्सेल तुटला गाडीचा.
एक्सल तुटला आहे.
हा, आता इथं आता मला रात्र होणार माझ्या जायला आता.
बघा आता आता हे दादांचा नुकसान आहे. आणि दादा कुठून आलेत?
खोपोली.
खोपोलीवरून आलेत. गाडी नंबर दाखव.
पेंट दाखवा ना काय.
हा बघा, गाडी नंबर ही पेनची आहे. हा, आता दादा काय बोलतात ते ऐका तुम्ही. दादा, कसा वाटतं तुम्हाला हा रोड?
रस्ता एवढा छान म्हणजे मॅनेज केला ना त्या लोकांनी. पहिले एक साईड बनवायचे बनवून त्यांनी दोन्ही साईड खोदायला घेतलंय आणि आता गाड्यांचे त्रासच त्रास आहे.
हा, आता हा कोणा
आता मी माझी फॅमिलीला रिक्षापासून इथनं बस डेपोला पाठवलंय आणि आता माझी रात्र होणार इथंच.
बरोबर. आता दादांचा नुकसान झालं. दादा, शेतकऱ्यांचा नुकसान आहे का नाही?
एकशे एक टक्का होणारच आहे मग, प्रश्नच नाही.
हा आपला जी एस टी पैसा आहे का नाही? हा, मग आज आम्ही उद्या, आज काल तिथे ॲक्सिडेंट झाला, तो बघा तो मग व्यक्ती आहे ना उभा, तिथे ॲक्सिडेंट झाला.
हा हा
तर त्याला काय सांगितलं आम्ही, ही खडी उचाल, तिथनं खडी उचाल, हा थोडासा पावडा मारून याच्यावर दगडी टाक का, ज्याने कारण हा बघा हा बिचाराचा घर आहे, त्याचा घराचा किती ख- खणून ठेवला आहे का, त्यांनी मातीच वीज नाही केली.
हा
दादा एक शब्द सांगतो, माती आहे ना यांनी जरासुद्धा वीज नाही केली. इकडची माती काढली आणि याच्यावर टाकलाय बुरुम आणि पैसा गेला यांच्या खिशात.
हम्म. प्रश्न नाही.
आज सलिया टाकायची तिथे तुम्ही एक थो- दीड फुटाचा सलिया टाकता, दाखवता वा सिमेंटचा कॉन्क्रीटचं काम झालेलं आहे. ह्याच्यामुळं मी आहे, माझं नाव आहे जयवंत सुतार, मी राहणार मिटेकार आणि आम्ही मुरुड तालुक्यातला आहे. मी राहणार महाराष्ट्रातलाच आहे. मला कुठंही अन्याय दिसला तरी मी असा उभं राहणार.
करायचंच आहे.
हां, आणि आज आपल्या लोकांना पण बोलणं आहे. बघा, हा बिचारा त्या दिवशी हा पडला, हा व्यक्ती ही पडली, तर ह्या व्यक्तीवर हा विचरायला गेला, तर ह्याला पो पोलीस इकडनं इन्स्पेक्टर साहेब जायत होते, तर त्याही बघितला काठी घेऊन मारते, तर ह्याच्यावर घेऊन जाऊन ह्याच्यावर आता केस टाकली. महेश मोहिते साहेब बोलून गेले, इथले बी जे पीचे कार्यकर्ता, का कोणावर काय झालं तरी केस करू नका. आणि आमदार साहेब पण येऊन बोलून गेले, आमदार साहेब पण येऊन बोलून गेले, तरी त्या ब ह्याच्यावर लक्ष आहे नाही. म्हणून काय माहीत आहे, जय महाराष्ट्र, जय शेतकरी. आपण आणि आपण ह्याच मातीतच मरणार, पण हे जे मोठे लोक आहेत यांचे खिसे भरणार, बरोबर का नाही?
प्रश्न आपण मेहनत करायची ते किती मजा करते.
बरोबर. जय महाराष्ट्र बोलल्याबद्दल दादा चौकात जा, खड्डे जाम आहेत.
जय महाराष्ट्र. हो.